भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर खा अलीकडेच खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. त्यांचा सर्वत्र निषेध होत आहे. दरम्यान ज्येष्ठ विचारवंत, लेखक तथा सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी पडळकर यांना मूळ भाजपची संस्कृती सांगणारी एक पोस्ट पत्र स्वरूपामध्ये फेसबुकवरून लिहिली आहे. यातून माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्याविषयीचा एक प्रसंग त्यांनी सांगितलाय. ती पोस्ट अशी: प्रिय गोपीचंद पडळकर, तुम्ही भारतीय जनता पक्ष नावाच्या पक्षात आहात. एकेकाळी अटल बिहारी वाजपेयी नावाचे नेते या पक्षाचे नेतृत्व करत होते. त्यांचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. मी तेव्हा आठवीत शिकत होतो, विद्यार्थी होतो, परंतु वर्तमानपत्रात वाचलेल्या काही गोष्टी विसरता येत नाहीत. भारतीय जनता पक्षाचे अधिवेशन सुरू होते. एक नेता स्टेजवरून म्हणाला की इंदिरा गांधी राजकारणातील शूर्पणखा आहेत. अटल बिहारी वाजपेयी नावाच्या लक्ष्मणाने त्यांचे निवडणुकीत नाक कापावे. समोर टाळ्या वाजल्या. अटल बिहारी वाजपेयी जागेवरून उठले आणि माईकवरून म्हणाले, इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान आहेत आणि त्यातल्या त्यात त्या एक स्त्री आहेत, त्यामुळे अशा प्रकारचे बोलणे हे सभ्यतेला धरून नाही. मी तुमच्या बोलण्याची परवानगी नाकारतो आणि त्या व्यक्तीचं भाषण त्यांनी थांबविले. गोपीचंद, आम्ही भारतीय जनता पक्षाचे वैचारिक विरोधक आहोत, तरीही हा प्रसंग मी विसरू शकत नाही. सध्या तुमच्यासारखेच शिवराळ तुमच्या पक्षात प्रत्येक राज्यात तुमच्या सोबत आहेत. उलट अशांचे पक्षात मार्क वाढतात अशी स्थिती आहे. तरीही आठवले म्हणून लिहिले इतकेच. हेरंब कुलकर्णी.